शेतकरी बांधवांनो नमस्कार, रामराम, जय शिवराय. आज आपण आपल्या शेतामध्ये आहे, थांबलेलो, बसलेलो आणि आज आपण महाराष्ट्रातील विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांचा जो निकाल आला त्या निकालाचं विश्लेषण करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. थोडंफार का होईना आपल्या परीने जसं होईल तसं त्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आपलं मत मांडण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्या आधी दोन तीन महिन्याआधी <clears throat> लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीकडे जो संपूर्ण कल या महाराष्ट्राने दिला त्याच्या संपूर्ण आणि त्याच्यापेक्षा किती भयानक पटीने असा जो आहे कल हा यावेळेस विधानसभेच्या वेळेस जर आपण बघितला तर तो हा महायुतीला दिला गेला आहे. म्हणजे एका तीन महिन्यात किंवा दोन महिन्यात एक काय जादू झाली की संपूर्ण <clears throat> महाराष्ट्राने जो आपला निर्णय आहे तो तीन महिन्यात दोन महिन्यात इतके मोठे नेते असतील किंवा जे लोक असतील महायुतीचे त्यांनी कशा पद्धतीने आणि कोणती जादू केली की दोन महिन्यामध्ये हा संपूर्ण कल जो आहे तो महाराष्ट्रातील जनतेचा हा डायरेक्ट महायुतीकडे सरकला. महाविकास आघाडी जर आपण बघितली तर त्यांच्याकडे सहानुभूतीची लाट जी होती ती महाविकास आघाडीकडे होती आणि महायुतीच्या विरोधात कुठल्याही पद्धतीची सहानुभूती नव्हती, कुठल्याही पद्धतीचं चांगलं काम त्यांचं असेल नसेल हा आपल्याला घ्यायचं नाही, पण कुठल्याही पद्धतीचं चांगल्या गोष्टी जर आपण बघितलं तर कोणत्याही चांगल्या गोष्टी ह्या महायुती सरकारच्या फेवरमध्ये नव्हत्या. <clears throat> संपूर्ण जर आपण बघितलं या दोन तीन महिन्यातील चित्र तर हे चित्र संपूर्ण जर आपण बघितलं तर हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडीकडे आपल्याला त्यांच्या पद्धतीने चांगल्या ठिकाणी होतं असं आपल्याला पाहायला भेटतं. पण या दोन किंवा तीन महिन्यामध्ये <clears throat> या सरकारने कोणती जादू केली, काय लाडकी बहीण एवढी प्रसन्न झाली की त्यांनी लाडक्या भावाला इतक्या मोठ्या पद्धतीने मदत केली की जर आपण उद्धव साहेबांच्या <clears throat> शब्दामध्ये बोलायचं झालं तर महाविकास आघाडीची किंवा महाविकास युती युती युतीला इतक्या पद्धतीने त्यांची लाट आली की लाट नव्हे तर सुनामी आली. इतक्या दोन तीन महिन्यांनी कुठलं मोठं असं गंमत केली किंवा कुठले मोठे असे <clears throat> प्रयत्न केले की दोन तीन महिन्यामध्ये संपूर्ण जी आहे ती संपूर्ण <clears throat> मतदार जो आहे तो इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात बहुमताकडे झुकला. चला, आपल्याला म्हणायला हरकत नाही, <clears throat> महायुतीकडे आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी चांगल्या योजना त्यांनी या ठिकाणी आणल्या होत्या, पण त्या चांगल्या योजना या दोन तीन महिन्यात इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांचं या महायुती सरकारला मत भेटेल त्यातून इतकी अपेक्षा नव्हती. महायुती सरकार बहुमतात येईल हे थोड्या प्रमाणात माहिती होतं, पण इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात त्यांना बहुमत आलं की आपण जर बघितलं तर विरोधी पक्षनेता हे पदसुद्धा या ठिकाणी विरोधकांना उरलेलं नाही आहे. म्हणजे ही लाट नव्हे तर सुनामी आहे, सुनामी नव्हे त्यापेक्षा आहे आणखी काही भयंकर असेल तर ते आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. पण या ज्या बहुमत असतं ह्या बहुमताला कुठेतरी अशा पद्धतीचे जे बहुमत असतं त्याला डेव्हिल्स बहुमत असं म्हणतात, म्हणजे राक्षसी बहुमत याला ठिकाणी या ठिकाणी याला म्हणतात, डेव्हिल्स मेजॉरिटी असं या ठिकाणी एक त्याला <laughs> म्हण आहे किंवा म्हणतात. अशा पद्धतीने हे बहुमत आहे. या बहुमताच्या माध्यमातून सरकार अशा पद्धतीने निर्णय घेत असतं की जणू काही लोकशाही असेल तर लोकशाहीची कुठेतरी वाटचाल ही हुकुमशाहीकडे व्हायला अशा बहुमतात काही वेळ लागत नाही. कारण जर सर्व प्रकारचं बहुमत म्हणजे काय आपण ज्याला म्हणू शकतो, जर इथं विरोधी पक्षाला जर विरोधी पक्ष नेता व्हायचं असेल तर दोन तीन सरकार मिळून किंवा दोन तीन पक्षांचे मिळून या ठिकाणी त्यांना विरोधी पक्ष तयार एक करावा लागेल. इतकी यांची कंडिशन किंवा इतकी कंडिशन त्यांना वाईट झालेली आहे. म्हणजे इतक्या पद्धतीने जर <laughs> म्हणजे कॉपी करायची आणि जो ढब्बू पोरगा आहे, जो ढ ढ आहे एकदम, कुठेही त्याला काहीही लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्या ढ मुलाला जर नव्याण्णव टक्के किंवा अठ्ठ्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के मार्क्स जर मिळाले तर आपले त्याचे आईवडील जे असतील ते ज्या प्रकारे अचंबित होतात त्या प्रकारे हा धक्कादायक असा निकाल या ठिकाणी महाराष्ट्रातील विधानसभेचा लागलेला आहे. या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल इतक्या मोठ्या पद्धतीने असा भयंकर लागेल हे कोणालाही अपेक्षित नव्हतं. आपले उद्धव साहेब तर लाट नव्हे तर सुनामी अशा पद्धतीने या ठिकाणी या संपूर्ण या निकालाला म्हणत आहेत. आपले शरद आबा जर बघ आपण बघितले, शरद पवार साहेब, शरद पवार साहेब हे त्यांच्या डेली रुटीननुसार त्यांच्या कामाला लागलेले आहेत आणि पुन्हा शरद पवार साहेब आपल्या कामाला लागलेले आहेत. नवीन पक्ष बांधणीसाठी, नवीन सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते कामाला लागलेले आहे. आणि काँग्रेस काँग्रेसला तर इतके प्रमाणात मोठ्या प्रमाणात मरगळ आलेली आहे की त्यांना काही बोलता येत नाही, सांगता येत नाही, अशा पद्धतीने हे काँग्रेसचं काम झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा पक्ष असणारा काँग्रेस हा नेस्तनाबूत होण्याच्या या पातळीवर आलेला आहे. छोटे छोटे पक्ष हे संपूर्ण महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण देशातील छोटे छोटे पक्ष हे डिवाईड झालेले आहे आणि कोणाचं काय चालू आहे काही एक समजत नाही आहे. म्हणजे आपण जर एकंदरीत बघितलं तर कुठेतरी ही वाटचाल आपल्याला न म्हणता येईल किंवा म्हणून आपण त्याला म्हणू शकत नाही किंवा आपण म्हणणार नाही, त्या पद्धतीने चाललेली आहे.
या संपूर्ण हे जे बहुमत आहे याला कुठेतरी डेव्हिल्स मेजॉरिटी या ठिकाणी का म्हणतात, तर ते जास्त पद्धतीने जर बहुमत असेल तर कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर निरंकुश सत्ता या ठिकाणी तयार व्हायला मदत होत असते या अशा बहुमतामुळे. आणि प्रत्येक शासनावर असेल, सरकारवर असेल, राजावर असेल, प्रत्येकावर ही अंकुश ही काळाची गरज असते. प्र ज्याच्याकडून जर कुणावर अंकुश नसेल, कुणाचाही कुणावरती अंकुश नसेल तर या ठिकाणी जे निरंकुश सत्ता असेल किंवा निरंकुश वाद हा संपूर्ण व्यवस्थेमुळे फोफावतो आणि संपूर्ण ठिकाणी काय होतं तर संपूर्ण आपलं जे लोकशाही हे लोकशाही कुठेतरी धोक्यात येते. आता आपण आपल्या याचं टायटल जे आपण ठेवलेलं आहे तर बहुमत जिंकले पण लोकशाहीचं काय, अशा पद्धतीचं आपण टायटल लिहिलेलं आहे. जर आवाज व्यवस्थित येत असेल किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आवाज वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, कारण मला <laughs> काही चालू चालूमध्ये समजत नाही, कारण नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे असेल किंवा इतर गोष्टींमुळे आपला आवाज कमी जास्त होऊ शकतो किंवा चित्र जे आहे ते ब्लर दिसू शकतो. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हालासुद्धा माझ्याशी संवाद साधायचा असेल तर तुम्हीसुद्धा कमेंटच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी मला विचारू शकतात, बोलू शकतात. आपण त्यांच्यावरती बोलायचा प्रयत्न करू आपल्या परीने, आपल्या मतानुसार. आपण कोणाच्याही मताची किंवा कोणाच्याही पक्षाची किंवा कशाची आपण बांधील नाही आहोत. आपण आपल्या मत या ठिकाणी मांडणार आहोत. तर बहुमत जिंकले आणि लोकशाहीचं काय, तर या ज्या ज्या ठिकाणी या बहुमतापेक्षाही अधिकच्या पटीने बहुमत हे सग जर सरकारला भेटलं तर कुठेतरी या ठिकाणी लोकशाहीला हे सगळ्या घातक गोष्टी असतात. कारण लोकशाहीमध्ये तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर तीमध्ये प्रबळ विरोधी पक्षनेता किंवा प्रबळ विरोधी पक्ष हे अशा आपण जर संविधानाच्या ज्या कथा आहेत, ज्या गोष्टी आहेत, संविधानाचं जे आपण सगळ्या गोष्टी आहेत त्यात त्यात जर आपण वाचायला वाचलं किंवा आपण पाहिलं तर <clears throat> प्रबळ विरोधी पक्ष हे सगळ्यात मोठं आणि चांगला असा अलंकार दागिना या लोकशाहीचा असतो प्रबळ विरोधी पक्ष. आणि प्रबळ विरोधी पक्ष नसेल तर निरंकुश सत्ता या संपूर्ण राज्याची किंवा संपूर्ण देशाची असेल किंवा संपूर्ण लोकशाहीवर निरंकुश सत्ता चालू असते आणि हे संपूर्ण लोकशाही या ठिकाणी कुठेतरी थोड्याफार प्रमाणात का होईना धोक्यात येण्याचं होत असतं. तर अशा पद्धतीने आहेत. तर आता आपल्याला माहिती आहे महा महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. महायुतीच्या सरकारमध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी काही आश्वासनं दिली, काही प्रलोभने दिली आणि काही योजना आणल्या. तर या संपूर्ण योजनांचं, आश्वासनांचं आणि प्रलोभनांचं जे आपण सार जर समजून घेतलं किंवा सार म्हणून घेतलं तर याचा कल जर आपण बघितला तर आपल्याला एकनाथ शिंदे साहेब म्हणतात की संपूर्ण लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केलेलं आहे. तर संपूर्ण लाडक्या बहिणींनी मतदान केलेलं असेल ठीक आहे, संपूर्ण लाडक्या भावांनी आम्हाला मतदान केलेलं आहे ठीक आहे, आणि संपूर्ण शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलेलं आहे ठीक आहे. तर संपूर्ण लाडक्या बहिणींनी जर तुम्हाला मतदान केलेलं असेल तर संपूर्ण लाडक्या बहिणी आज सुरक्षित आहेत का?
तो एक ऐरणीचा प्रश्न तुमच्या विरोधात होता, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न तुमच्या विरोधात होता. इतकं असूनसुद्धा <clears throat> तुम्ही म्हणतात लाडका भाऊ आमचा, लाडक्या भावांनी आम्हाला मतदान केलं. लाडक्या भावांनी जर तुम्हाला मतदान केलं तर लाडके भाऊ आज कितीतरी मोठ्या प्रमाणात जर बघितलं आपण तर महाराष्ट्रातील युवक हे बेरोजगार आहेत, ते सुद्धा त्यांच्या विरोधात होते. आणि आपण आणखी जर बघितलं तर शेतकरी असेल तर शेतकरी हा पूर्णतः पिसलेला आहे, त्याला हमीभाव नाही, कुठल्याही त्याच्या कोणत्याही पीक मालाला भाव नाही आहे. आज आपण ज्वारीचे भाव बघितले सतरा रुपये किलो, त्याला कोणी घेत नाही, काही तिचा काही होत नाही. हमी भाव जर बघितला सरकारचा तीन हजार रुपये आहे आणि जर आपण विकायला गेलो तर मार्केटमध्ये त्याला सतरा रुपये भाव आहे आणि हमी भाव खरेदी केंद्र सगळे बंद झालेले आहे. मग सरकारने शेतकऱ्यांनी हे ज्वारी असेल, बाजरी असेल, ह्या मका असेल किंवा आपलं शे सोयाबीन असेल, कापूस असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी शेतकरीसुद्धा तुमच्या विरोधात आहेत, तरी तुम्ही म्हणतात की शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे. ह्या जरा केलेलं असेल पण इतकंही केलेलं नसेल नाही आहे की तुम्ही या पद्धतीने या पद्धतीने तुम्हाला <clears throat> या पद्धतीने तुम्हा तुम्हाला मतदान व्हायला पाहिजे. तुम्हाला झालं आपल्याला काही म्हणायचं नाही किंवा व्हायला नाही पाहिजे हे सुद्धा आपण चांगल्या याच्यात म्हणू शकत नाही. तुम्हाला झालंही असेल त्याबद्दल आमची काही शंका नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी एकदम तुमच्या विरोधात असल्यावर सुद्धा कुठेतरी या ठिकाणी प्रश्नचिन्ह या लोकशाहीच्या समोर या ठिकाणी उभं आहे. कारण जर संपूर्ण आपण गणितं जर बघितली तर संपूर्ण गणितं ही महाविकास आघाडीकडे या ठिकाणी होती, त्यांच्या फेवरमध्ये होती, पण त्यांची सत्ता आली नाही. त्यांची सत्ता आली तर नाहीच नाही, पण त्यांचे पक्ष असतील, त्यांची सगळ्याच्या गोष्टी जर असतील तर ह्या इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये कमी झाल्या. याच्यात एक खूप मोठं आश्चर्याचा धक्का या सगळ्या संपूर्ण व्यवस्थेने आपल्याला दिलेला आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत. आता जर महायुतीचं सरकार आलेलं आहे, आपल्याला त्यांना काही एक म्हणायचं नाही. तुमचं सरकार आलेलं आहे, ठीक आहे, तुमचं सरकार आलेलं आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी योग्य करतील करसाल अशी अपेक्षा आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुम्ही पंधराशे रुपये जाहीर केले होते, त्या पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये करणार आहात तर ते तुम्ही लवकरात लवकर करावं अशी आमची अपेक्षा आहे. लाडक्या भावांना तुम्ही रोजगार देणार आहात तर त्यांचे रोजगार त्यांना लवकरात लवकर द्यावे ही अपेक्षा करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफीची जी घोषणा किंवा आश्वासन तुम्ही दिले होतं ते कर्जमाफीचे आश्वासन तुम्ही पूर्ण करावं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचं तुम्ही जाहीर केलं होतं तर शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन अजून पडलेलं आहे किंवा आमच्यासुद्धा घरामध्ये, माझ्या स्वतः वैयक्तिक घरामध्ये सोयाबीन पडलेलं आहे. सहा हजार रुपयांचा हमीभाव आपल्या केंद्रातील साहेबांनी जाहीर केला होता, तो सुद्धा तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे ज्या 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 गोष्टींमुळे तुम्ही निवडून आलेला आहात, ज्या ज्या आश्वासनांनी तुम्ही निवडून आलेला आहात ते ते संपूर्ण आश्वासनं तुम्ही आपल्या म्हणजे काय आश्वासनांचा अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. जर तुम्ही ह्या आश्वासनांची अंमलबजावणी केली तर त्या ठिकाणी खरं तर म्हणायला हरकत नसेल की तुम्ही खरं तर लोकशाहीचे रक्षक आहात. <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर कुठेतरी लोकशाही आपली टिकेल किंवा योग्य राहील, अशा योग्य हातामध्ये गेलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. किंवा जर फक्त आणि फक्त आश्वासना प्रलोभनांची बळी देऊन तुम्ही जर फक्त मतांसाठी ही सगळी आश्वासनं दिली असेल तर खरं तर कुठेतरी या ठिकाणी सगळ्या मतदारांचा भ्रमनिरास हा होणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींतून आपल्याला एक शिकायला भेटते, बहुमत जिंकले पण लोकशाहीचं काय, लोकशाहीचं काय होतं हे आपण या पुढल्या संपूर्ण व्यवस्थेमुळे बघणार आहोत. हे सगळं पाहत असताना मी तुमच्यासोबत आहेच नेहमी. जर तुम्हाला वाटत असेल की या विषयावरती किंवा या व्हिडिओ याच्यावरती बोलावं तर आपण नक्कीच बोलू. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपलं काम करत असताना आपल्या व्हिडिओ आपल्या माध्यमातून, या फेसबुकच्या माध्यमा माध्यमातून असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा, जे काय असेल ते फॉलो बिलो सगळ्या गोष्टी जे तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी करत राहा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.